आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. के पी बिराजदारांचा नुसतेच बुडबुडे हा काव्यसंग्रह उत्कृष्ट काव्यसंग्रह आणि काव्यरत्न पुरस्काराने सन्मानित. दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस काव्यांगण साहित्य मंच महाराष्ट्र राज्यतर्फे पहिले राज्यस्तरीय कवी संमेलन आज संपन्न झाले. संमेलनाध्यक्ष डॉक्टर विजयकुमार कस्तुरे, प्रमुख पाहुणे माननीय आमदार प्रवीण स्वामी, लोहारा उमरगा मतदारसंघ, तसेच माननीय प्राध्यापक दिलीप पवार, डॉक्टर संजय राठोड, प्रसिद्ध कवयित्री सुवर्णा पवार तसेच ॲडव्होकेट माननीय शुभदा पोद्दार यांच्या उपस्थितीत नुसतेच बुडबुडे या के पी बिराजदार यांच्या काव्यसंग्रहास उत्कृष्ट काव्यसंग्रह या पुरस्काराने माननीय आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. तसेच साहित्य सारथी मंच लातूर राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस ने काव्यरत्न हा पुरस्कार माननीय श्री जयप्रकाशजी दगडे सर, दैनिक नवराष्ट्र नवराष्ट्र विभागीय संपादक यांच्या हस्ते देऊन सन्मानित केले. अशा प्रकारे नुसतेच बुडबुडे हा के पी बिराजदार यांचा काव्यसंग्रह सन्मानित झाला. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.